नारळाची झाडं वरती दिसली पाहिजे, अशी वरती अशी झाडं दिसली पाहिजे.
नमस्कार मंडळी, तर चला आज एक छोटासा मी व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. आमचा गोव्यातला एक संडे, कारण की रोज तर मी तुम्हाला रेसिपी दाखवत असते आणि संडे स्पेशल तर रेसिपी आपल्या चॅनलवरती असतातच, पण आज मी तुम्हाला बिहाइंड the scene दाखवणार आहे. कारण की ज्या वेळेला रेसिपी बनवतो ना त्याच्यानंतर घरामधला पसारा आवरण्यापासून त्यानंतर थोडंसं रिलॅक्स होतो आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर. त्याबरोबर आम्ही संध्याकाळी बीचवरती जातो, थोडासा सनसेट एन्जॉय करतो. तर आज ते सगळं तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल, तर कंटिन्यू राहा. आणि हे जे रेसिपी आहे ना, हे चांद पापलेट फ्राय आणला होता आणि त्याचबरोबर कोळंबी आणली होती. याचा मी रेसिपी तुम आपल्या चॅनलवर ऑलरेडी शेअर केलेली आहे, त्यामुळे मी परत परत पुन्हा एक्सप्लेन नाही करणार. फक्त मी कसं बनवलं त्याचे छोटे छोटे क्लिप्स इथे मी ॲड केलेले आहेत. आणि त्याचबरोबर जेवण झाल्यावरती किचन आवरण्यापासून ते थोडंसं रिलॅक्स होण्यापर्यंत, त्याचबरोबर संध्याकाळचा आमचा सनसेट एन्जॉय करण्यापर्यंत असं सर्व मी ह्यामध्ये शेअर केलेलं आहे. तर कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. नेहमीप्रमाणे कोळंबीचं कालवण मी बनवून घेतलं होतं आणि आता इथे जो चांद पापलेट आणला होता ना तोच रवा फ्राय करून घेत आहे मी. त्याचबरोबर त्याच्यानंतर मी जेवणाची ताटं वाढून घेणार आहे. तर इथे आहे ना मी चांद पापलेट पण फ्राय करून घेते. त्याचबरोबर ह्या माशाची आहे ना गाबोळी पण होती, तर ती गाबोळीसुद्धा मी छान अशी फ्राय करून घेतली. आणि थोडीशी तारली आणली होती, तारली मासा, तो सुद्धा असा रवा फ्राय करून घेत आहे मी आता इथे. गरमागरम मासे फ्राय झालेले आहेत आणि जेवणाचं ताट वाढून घेतलंय. रवा फ्राय केलेला मासा, त्याचबरोबर कोळंबीचं कालवण, सोलकढी, भात, थोडंसं सॅलड असं सर्व जेवण आम्ही उरकून घेतलेलं आहे.
आता मी किचन आवरून घेत आहे, कारण की नॉनव्हेज बनवल्यावरती बरीचशी भांडी पडतात आणि ती भांडी जास्त करून अशी मसाले वगैरे लागल्यामुळे तेलकट असतात आणि ते नीट घासून घेतलं तर चांगलं होईल, नाहीतर भांड्यांना वास येण्याची शक्यता असते. त्यामुळे मी पहिल्यांदा किचन आवरून घेतलं. जेवण झाल्यानंतर सर्वात आधी आहे ना मी सर्व घर झाडून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा किचन ओटा साफ करून घेतला आणि त्यानंतर इथे भांडी स्वच्छ करून घेत आहे. आणि माझं कसं असतं ना, मी जेवण बनवताना वरचीवर भांडी घासून घेत असते, कारण की जेवल्यानंतर जेवणाची ताटं तर वेगळीच असतात पडलेली, त्यामुळे वरचेवर घासून घेतलं ना तर लोड कमी येतो जरा कामाचा. एकटा माणूस असला तरी काही चार पाच जण सोबत असले तरी काही लोड नाही येत जेवण बनवण्याचा किंवा जेवण वरचेवर आपण भांडी आवरून घेत म्हणजे लगेचच घासून ठेवली पाहिजे. तर मंडळी बघा आता भांडी घासून झालेली आहेत. किचन ओटा तर एकदम चकाचक करून ठेवला होता मी. वॉश बेसिनचं पूर्ण ते घासून घेण्यापर्यंत तर ओटा साफ करण्यापर्यंत सर्व काम आवरून झालं. थोडंसं रिलॅक्स केलं मी दुपारी भांडी घासून झाल्यानंतर. आणि त्यानंतर आहे ना आम्ही स्वतः रेडी झालो आणि विचार केला की आज जरा वेळ आहे तर आपण सनसेट बघायसाठी बीचवरती जाऊयात. तर आता आम्ही बीचवर जात आहोत आणि आज बघूया रविवारचं बीचवरती काय काय, किती गर्दी आहे आणि किती लोकं बघायला मिळतील. तर मंडळी आम्ही आलेलो आहोत बीचवरती. आणि तुम्हाला बीच आवडतं का माउंटेन्स आवडतात, म्हणजे डोंगर दऱ्या आवडतात, समुद्र आवडतो, काय आवडतं तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर असा समुद्रच आवडतो बघायला, कारण की तो एक्सपिरियन्स घेतला डोंगरावर जाऊन येण्याचा, त्यामुळे एक्सपिरियन्सनंतर मी सांगू शकते का समुद्र बेस्ट आहे. ज्यांना लोकं आवडतात ना आजूबाजूला, तर समुद्र त्यांच्यासाठी चांगला ऑप्शन आहे. थोडेफार सनसेटमध्ये मी माझे व्हिडिओ काढून घेत होती आणि त्याचबरोबर आम्ही थोडासा फेरफटका मारला. बीचवरती संध्याकाळी छान अशी हवा येत होती. दिवसभर उन्हामुळे जास्त वाळू तापते आणि गरमी होते, पण संध्याकाळी सगळेजण थोडेसे काही लोक स्विमिंग करतात इकडे समुद्रामध्ये येऊन. बरेचसे फॉरेनर टुरिस्टसुद्धा आहेत आणि त्याचबरोबर आपले इंडियन्ससुद्धा आहेत आणि ते संध्याकाळ झाल्यानंतरच इकडे येतात, एन्जॉय करतात, कारण की गार वारासुद्धा असतो, वाळूसुद्धा थंड झालेली असते, दिवसभर तापलेली वाळू असते ती, आणि त्यामुळे खूप भारी वाटतं संध्याकाळी इथे. तर मंडळी आमचा असा काहीसा होता रविवारचा दिवस. गोव्यातला एक छोटासा रविवार, म्हणजे सकाळी मासे आणण्यापासून ते मासे बनवण्यापर्यंत, जेवण करण्यापासून ते घर आवरण्यापर्यंत, त्याचबरोबर हा बीचवरचा एक छोटासा संध्याकाळचा व्हिडिओ. तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.